Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. वळसंग पोलीस ठाणेकडून समतेचा संदेश. वळसंग तालुका दक्षिण सोलापूर येथे अक्कलकोट विभागचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह गौर यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांचे पुढाकाराने पोलीस ठाणेकडून श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त स्वामी समर्थ सेवा मंडळ सभागृहात दक्षिण सोलापूरचे तहसीलदार कुंभार यांच्या उपस्थितीत इफ्तार पार्टीचे आयोजन, त्यानंतर स्वामींची आरती करून हिंदू व मुस्लिम यांच्यात बंधुत्व निर्माण करून समतेचा संदेश देण्यात यशस्वी झाले. वळसंग ठाण्याच्या हद्दीतील अनेक गावांचे पोलीस पाटील व इतर नागरिक भरपूर संख्येने उपस्थित होते. रमजान व अक्षय तृतीया यावेळी एकत्र आल्याने सामंजस्यपणे व शांततेने आपापले धर्मकार्य बजावून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन अक्कलकोट विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी गौर यांनी केले. हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकमेकास गळ्याला पडून शुभेच्छा दिली. एकाच छताखाली एकीकडे इफ्तार पार्टी तर त्याचवेळी श्री स्वामी समर्थांची आरती करून जनतेला समानतेचा संदेश व शांततेने मिळून मिसळून राहण्याची संकल्पना यातून मिळाली. या कार्यक्रम प्रसंगी शिवानंद दरेकर, शेतकरी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष अशोक करजोळे, माजी सरपंच श्रीशैल दुधगी, महादेव होटकर, सिद्धारूढ काळे, सन्मुख स्वामी, पंडित हिरेमठ, यशीन कटरे, तंटामुक्त अध्यक्ष दाऊद अमलीचुंगे, अल्ताफ पटेल, मोहसिन तांबोळी, फारुख शेख, कल्लय्या स्वामी, वाशिम देशमुख, सिद्धाराम वाघमारे, मल्लीनाथ ढब्बे, शिलसिद्ध व रेवणसिद्ध गुळी महाराज, सेवा मंडळाचे सदस्य, वळसंग पोलिसांची स्टाफ व असंख्य हिंदू मुस्लिम नागरिक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.